रोजच्या स्वयंपाकामध्ये काय करायचं हा आपल्या सगळ्यांना पडणारा प्रश्न. मलाही तो प्रश्न बऱ्याचदा पडतो आणि त्यातल्या त्यात बाप्पांचं आगमन होणार. आता बाप्पा दहा दिवस घरी असतात, मग त्यावेळी तर आपण अधिकच उत्साही असतो आणि आपल्याला कळत नाही की आता बाप्पाला रोज काहीतरी छान प्रसाद म्हणून काही करायचं, सात्विक पदार्थ असावेत, मग तर अजूनच मोठा प्रश्न पडतो. तर म्हणूनच आपण अशा ही सिरीज चालू केलेली आहे ज्यामध्ये आपण असे पदार्थ करतोय, असा नैवेद्य करतोय, संपूर्ण स्वयंपाक करतोय की जो बाप्पाला आपण नैवेद्य म्हणून पण दाखवू शकतो, सात्विक असेल आणि पचायला हलका असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं पटकन होणारा असेल. तर नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात आपण ही जी गणपती बाप्पाचा प्रसाद ही सिरीज चालू केली आहे ना, त्याच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत. तर आजचा आपला सात्विक आणि साधा सोपा मेन्यू आहे तोंडल्याच्या काचऱ्या, शेवयाची खीर आणि बरंच काही. चला करूयात. तर जेव्हा जेव्हा आपण संपूर्ण स्वयंपाक करतो आणि त्यात गोडाचा पदार्थ करायचा असतो त्यावेळी सुरुवात करावी ती गोडाने. तर आपला पहिला गोडाचा पदार्थ आहे शेवयाची खीर. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे, तर इथं मी घेतली आहे एक कप शेवई. ही भाजलेली शेवई आहे, तुम्ही साधी शेवई पण घेऊ शकता. एक कप शेवई, दोन चमचे साजूक तूप, अर्धा लिटर दूध लागणार आहे. हे दूध मी उकळून घेतलेलं आहे. अर्धा कप किंवा चवीप्रमाणे साखर लागेल, थोडीशी वेलची पावडर आणि काजू बदाम पिस्त्याचे काप. आता गॅस चालू करूयात. पातेलं गॅसवर चढवलं आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे तूप. तर तूप गरम झालं आहे, यामध्ये घालायची आहे शेवई. आता गॅस एकदम कमी करायचा आणि शेवई आपल्याला अशी हलकी पांढरट रंग येईपर्यंत भाजून घ्यायची. तर शेवई आपली चांगली भाजली गेली आहे, हलका हलका असा याचा वास यायला लागला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी, साधारण अर्धा कप. त्याचबरोबर यामध्ये घालायची आहे साखर. याला मिक्स करायचं आहे आणि याला मंद आचेवर एक तीन ते चार मिनिटं शिजून द्यायचं आहे. तर इथं मी ही शेवई साखरेच्या पाण्यात आधी शिजवून घेणार आहे. आता मी काय करते, याच्यावर थोडा वेळ असं झाकून याला असंच ठेवून देते. याचं कारण म्हणजे बऱ्याचदा काय होतं, शेवई आपण तुपात भाजतो, दूध घालून साखर घालतो आणि शिजवतो, त्यावेळी त्या शेवईमध्ये साखर अशी मुरत नाही. जर आपण आधीच साखरेमध्ये थोडंसं पाणी घालून शेवई शिजवली ना, तिलासुद्धा साखरेचा गोडवा चांगला येतो आणि खीर अगदी चवीला उत्तम लागते. त्यामुळं ही एक टीप आहे, शेवई साखरेमध्ये आधी दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची. तर एक दोन ते तीन मिनिटांनी याला उघडून बघू. आ हा हा, हे बघा, शेवई अगदी छान या साखरेच्या पाण्यामध्ये शिजलेली आहे. साखर याच्यात चांगली मुरलेली आहे. आता यामध्ये घालायचे दूध.
तर दूध मी मुद्दामहून साईसहित घालते, म्हणजे काय खीरीला अजून चांगली चव येईल. तर साधारण अर्धा लिटर दूध घातलं. दूध घालू याला चांगलं हलवून घेऊ आणि एक पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर असंच उकळून घेऊ. तर हे बघा, पाच ते सहा मिनिटं खीर आपली मस्त शिजलेली आहे आणि हे बघा किती मस्त झालेली आहे. अशी शेवई पण छान शिजली गेली आहे, एकसंधपणा आलेला आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात काजू बदाम पिस्त्याचे काप, जे पूर्णपणे ऐच्छिक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वेलची पावडर, जी मी नेहमी विसरते. थोडीशी वेलची पावडर घातली, याला मिसळून घेतलं की गॅस लगेच बंद करूयात, म्हणजे वेलची पावडरचा स्वाद टिकून राहतो. तर अशा प्रकारे आपली ही मस्त शेवयाची खीर तयार झाली आहे. आता पुढचा पदार्थ तोंडल्याच्या काचऱ्या कशा करायच्या ते बघूयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव किलो तोंडली. तर तोंडली मी स्वच्छ धुतली, चांगली कोरडी करून घेतली आणि त्याचे स्लाइस केलेत. स्लाइस करताना खूप पातळ करू नका, थोडेसे जाड ठेवा. आपण बटाट्याच्या काचऱ्या करतो ना तसे थोडे जाड ठेवायचे. तर दोनशे ग्रॅम ते पाव किलो तोंडली घेतलेली आहे, स्लाइस केलेत. त्याचबरोबर आपल्याला लागेल पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर किंवा तुम्ही कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, दोन ते तीन चमचे भाजलेला दाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. तर तोंडलासाठी कढई गॅसवर ठेवली आहे, गॅस चालू करूयात आणि यामध्ये घालायचं आहे दोन चमचे तेल. तर हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे शुद्ध आणि पारंपरिक पद्धतीने केलेले आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलं आहे, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी मस्त तडतडली आहे. आता घालूयात हिंग, हळद आणि लगेच यामध्ये जातील तोंडली. तोंडली घातली, आता याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर तोंडल्याची गंमत माहिती आहे का, बरेच जण तोंडल्याची भाजी म्हणलं की तोंड वाकडी करतात, पण खरं सांगू का, तोंडल्याला खूप मस्त चव असते. पण काय असतं की तोंडली थोडीशी चिवट असतात, त्याच्यात मसाले आधी मुरत नाहीत, म्हणून काय करायचं, तोंडली मसाले घालण्याच्या आधी तेलावर चांगली परतून शिजवून घ्यायची, म्हणजे ती थोडीशी त्याचा चिवटपणा कमी होतो, मसाले चांगले मुरतात, मीठ चांगलं मुरतं आणि मग त्याला चांगली चव येते. त्यामुळेच इथं मी काय केलंय, आधी तेलामध्ये तोंडली परतून घेतली. आता याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे झाकण आणि याला गॅस एकदम कमी करून दोन ते तीन मिनिटाची वाफ काढायची. तर तोंडली आपण तेलामध्ये तीन ते चार मिनिटं मस्त वाफवून घेतलेली आहे. याने काय होतं, तेल याच्यामध्ये चांगलं असं मुरलं जातं, त्याला चव चांगली येते. तर हे बघा, तोंडली आपली अशी अर्धवट शिजलेली आहे. याला एकदा हलवून घेतलं. आता यामध्ये घालायची आहे मिरची पावडर, जशी तुम्हाला तिखट आवडते तशी. गरम मसाला पावडर अगदी अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ. मीठ घालून याला पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. तुम्हाला अगदीच वाटलं तर या स्टेजला तुम्ही यामध्ये थोडासा गूळ आणि चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता. तर याला आपण चांगलं मिक्स केलं. आता परत याच्यावर झाकण ठेवायचं आणि अजून एक पाच मिनिटं किंवा तोंडली चांगली शिजेपर्यंत असंच ठेवून द्यायचं. आणि खरं सांगू का की इथं तुम्ही बघितलं पण अजिबात मसाले वापरले नाहीत, पण भाजी एकदम मस्त होणार आहे. आणि इतक्या वेगवेगळ्या रेसिपीज आहेत ना तोंडल्याच्या की मला माहिती आहे त्या तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण तुमच्याकडे पण काही अशा रेसिपीज असतील ना तर खरंच मला सांगा, कारण मलासुद्धा असं वेगवेगळं ट्राय करायला आवडतं आणि आपण तसं पण एखादा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करूयात. आणि आपल्या पारंपरिक रेसिपीचं मला खरंच कौतुक वाटतं, कारण त्याच्यात फार काही मसाले नसतात, अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील ना एवढे जिन्नस आपण वापरतो, पण चवीला अगदी उत्तम होतात. पण आपल्याच मनात कुठंतरी असतं की खूप मसाले घातल्यावरच भाजी चवदार होते, असं काही नाही. एकदा वेगवेगळ्या रेसिपी अशा करून बघा आणि मलाही तुमच्याकडच्या काही रेसिपी असतील तर सांगा. तर गप्पांच्या नादामध्ये आपली तोंडली पण शिजली असतील, आपण एकदा चेक करूयात. आहा, मस्त असा वास येतोय आणि आपली ही तोंडली जवळपास शिजलेली आहेत. आता आपल्याला फक्त यामध्ये उरलेलं साहित्य घालायचं आहे. दाण्याचा कूट आहे ना तो मी मुद्दामहून शेवटी घालते, म्हणजे त्याचा क्रंच आहे ना असा खूप मस्त येतो. खूप आधीच घातला तर तो दाण्याचा कूट असा शिजून शिजून गिळगिळीत होतो आणि मग चव चांगली लागत नाही. तर यामध्ये घालायचा आहे भाजलेला दाण्याचा कूट. दोन चमचे कूट घातला, तुम्हाला अजून आवडत असेल तर अजून घाला, पाहिजे तर ओला नारळसुद्धा घालू शकता. दाण्याचा कूट घालूयात आणि कोथिंबीर. कोथिंबीर घातली, कूट घातला. आता अगदी एक मिनिटभरासाठी याला परतून घेऊ आणि गॅस बंद करायचा. मस्त कमी मसाल्यातली तोंडल्याची भाजी किंवा तोंडल्याच्या काचऱ्या तयार झाल्या. तर अशा प्रकारे आज आपण इथं बाप्पाच्या प्रसादासाठी किंवा बाप्पाच्या नैवेद्यासाठी एकदम सात्विक स्वयंपाक केला, जो रोज आपल्याला जेवायला सुद्धा अगदी सोपा पडतो, पचायला सोपा पडतो. त्यामध्ये आपण केला तोंडल्याच्या काचऱ्या, मस्त शेवयाची खीर केलेली आहे, सोबत वरण भात किंवा वरण आणि आमटी असेल आणि पापड असेल, पोळी असेल तर अजून काय पाहिजे. तर आपल्या बाप्पाच्या प्रसादाच्या सिरीजचा दुसरा एपिसोड आपण आज पूर्ण केला. असेच एपिसोड्स बघण्यासाठी सरिताज किचनला सबस्क्राईब करा. व्हिडिओज आवडले असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.